ताई, रवा Modak की उकडीचे मोदक?
उकडीचे मोदक.
तर उकडीचे मोदक करण्यासाठी मी इथे 1.5 कप मोदकाचं पीठ घेतलं आहे. 1.5 कप इथे मी आपला ओला नारळाचा चव घेतला आहे. त्यासोबतच इथे मी 3/4 कप गूळ घेतला आहे. इथे वेलची पूड आहे आणि त्यासोबतच इथे साजूक तूप सुद्धा घेतलं आहे. आता आपण Modak बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम आपण मोदकाचं सारण करून घेऊया. गॅसचा फ्लेम आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. तर सगळ्यात आधी मी इथे 1 चमचा साजूक तूप घालत आहे. त्यानंतर मी इथे आपलं ओला नारळाचा चव ॲड करत आहे. हा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवूनच आपल्याला हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही आता इथे बघू शकता की आपलं खोबरं व्यवस्थित भाजलं गेलंय. बघा, कलर बिलकुल पण बदलला नाहीये खोबऱ्याचा. आता आपण ह्यामध्ये गूळ घालूया. जो आपण 3/4 कप गूळ घेतला होता तो ॲड करूया आणि ह्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तुम्ही आता इथे बघू शकता की गूळ बघा आपला मस्तपैकी आता मेल्ट होत चाललाय. त्यामुळे आपल्याला ह्याला अजून 10 मिनिटं तरी ढवळत राहायचंय. म्हणजे आधीची 10 मिनिटं आणि अजून 10 मिनिटं अशी टोटल 20 मिनिटं आपल्याला लागतील. तर तुम्ही आता इथे बघू शकता की गूळ व्यवस्थितपणे मिश्रणामध्ये मेल्ट झाला आहे. कुठेही आपल्याला अख्खा गूळ दिसत नाहीये. तर अशा पद्धतीने आपलं सारण व्यवस्थित तयार झालं आहे. बघा, तुम्हाला कुठेही सारण करपलेलं दिसणार नाही. त्यामुळे गॅसचा फ्लेम मीडियम आचेवरच ठेवून तुम्हाला सारण तयार करायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे सारण तयार करण्यासाठी टोटल मला 20 मिनिटं लागली. ठीक आहे, तुम्हाला कदाचित कमी जास्त लागू शकतात. आता मी ह्यामध्ये गॅस बंद करून मी ह्यामध्ये वेलची पूड ॲड करत आहे. वेलची पूड तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. काही लोक खसखस पण टाकतात, तर तुम्ही खसखस सुद्धा टाकू शकता आणि ड्रायफ्रूट हवे तर ड्रायफ्रूट सुद्धा ॲड करू शकता. आणि आता हे एकदा मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपलं मिश्रण तयार झालंय. आता आपण पिठाला उकड काढून घेऊया.
तर इथे आपण 1.5 कप मोदकाचं पीठ घेतलंय. तर त्यासाठी मी इथे 1 कप पाणी घेतलं आहे आणि अर्धा कप दूध घेतलं आहे.
थोडंसं साजूक तूप ॲड करते आणि ह्यामध्ये आपल्याला एकदम किंचित असं मीठ टाकायचंय. आता आपल्याला ह्याला चांगलं उकळून घ्यायचंय. तुम्ही आता इथे बघू शकता की उकळ यायला सुरुवात झाली आहे. तर इथे मी 1 कप पाणी आणि अर्धा कप दूध असं टोटल 1.5 कप घेतला आहे आणि त्यासाठी इथे मी 1.5 कप मोदकाचं पीठ घालत आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि ह्याला पटकन आपल्याला मिक्स करून घ्यायचंय.
आता मी गॅसचा फ्लेम बंद करते आणि ह्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते चारी बाजूंनी.
पण ठेवून याला 2 मिनिटं वाफवून घेऊया. आता 2 मिनिटं झाली आहेत. आता आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
गरम असतानाच हे जे मिश्रण आहे आपल्याला पटकन मळून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं ते व्यवस्थित एकजीव सुद्धा होतं आणि मस्त असं सॉफ्ट सुद्धा बनतं. त्यामुळे जर तुम्हाला वाटलंच की थोडंसं पाण्याची गरज आहे तर तुम्ही नंतर थोडंसं पाणी ॲड करून पीठ मळू शकता, पण एकदम थोडंसं, गरज नाही लागत, पण जर लागलं तरच.
तर तुम्ही आता इथे बघू शकता की आपलं सारण आणि आपलं पिठाचा गोळा बनवून सुद्धा रेडी आहे आणि इथे मी सुकं मोदकाचं पीठ सुद्धा घेतलं आहे. तर आता आपण Modak बनवायला सुरुवात करूया.
चला तर मग आता आपण Modak बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला मोदकाची पाती बनवायची असते. तर मी जशी दाखवली आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये तशा प्रकारेच तुम्ही बनवा, पण एक लक्षात ठेवा की मोदकाची पाती जास्त पण पातळ नाही बनली पाहिजे आणि जास्त पण जाडसर नाही बनली पाहिजे, मीडियम अशी बनली पाहिजे. तर तुम्ही अशा प्रकारे मोदकाची पाती बनवू शकता, खोलगट बनली पाहिजे मोदकाची पाती. तर अशा प्रकारे आपली पाती बनवून झाली. आता आपल्याला मोदकाच्या पातीमध्ये चुरण भरायचं आहे जे आपण तयार केलं आहे ते. आणि तुम्ही इथे बघा की मी कशा प्रकारे त्याच्या पाकळ्या करत आहे मोदकाच्या. आणि तुम्ही माझ्या हाताची मूवमेंट बघू शकता की कशा प्रकारे मी मोदकाला बंद सुद्धा करत आहे. खूप इझी आहे, तुम्ही एकदा दोनदा ट्राय केलं की तुम्हाला जमू शकतं. आणि अशा प्रकारे आपला Modak तयार आहे. इथे आपले 19 Modak तयार झाले आहेत. तुम्ही थोडे छोटे केले तर 21 सुद्धा होऊ शकतात. आणि जर तुम्हाला माझी Recipe आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मोदकला आपण वाफवून घेऊया, त्यासाठी मी इथे पाणी गरम करत ठेवलंय.
आता हे जे आपण Modak बनवले ते मी या चाळणीमध्ये ठेवते. मी केळीचं पान नाही आणलंय. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर तुम्ही केळीच्या पानामध्ये ठेवू शकता किंवा मग एका व्हाईट फडका जरी तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर इथे मी काय करते, थोडासा पाण्यामध्ये डीप करते आणि मग यामध्ये ठेवते. अशाच प्रकारे आपल्याला हे सगळे मोदक थोडे पाण्यामध्ये डीप करायचे आहेत आणि चाळणीमध्ये ठेवायचे.
आता यावर आपण केशरच्या काड्या लावूया, त्यामुळे काय होतो मस्त रंग येतो.
पाणी सुद्धा आपलं चांगलं उकळलंय. आता मी हे मोदक स्टीम करण्यासाठी ठेवून देते आणि यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे मोदक आपल्याला 10 ते 15 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत.
तर तुम्ही आता इथे बघू शकता की 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि झाकण सुद्धा काढूया. वा, तुम्ही बघू शकता काय मस्त असे मोदक दिसत आहेत आणि केशर सुद्धा मस्त असा मेल्ट झाला आहे. काय मजा येईल ना मस्त अशी वरून तुपाची धार सोडून मोदक खायला. चला तर मग या मस्त असा मोदकाचा आपण आस्वाद घेऊया. आता हे मोदक आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला अशाच प्रकारे सेम आपली दुसरी बॅच सुद्धा वाफवून घ्यायची आहे. तर तुम्ही आता इथे बघू शकता की आपले मस्त असे मऊसूद आणि एकदम पांढरे शुभ्र असे गणपती बाप्पासाठी मोदक तयार झाले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मोदक नक्की करून बघा आणि कसे वाटले मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर अशा पद्धतीने उकडीचे मोदक तयार झाले आहेत. तर अशा पद्धतीने उकडीचे मोदक तुम्ही या गणेश चतुर्थीला नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि Suruchi Mejwani या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसहित, तोपर्यंत धन्यवाद.